मुख्यमंत्र्यांच्या वादग्रस्त ऑडिओ क्लिप प्रकरणी काँग्रेस आणि बहुजन विकास आघाडीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली आहे. काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत आणि बहुजन विकास आघाडीच्या नेत्या आणि माजी आमदार मनीषा निमकर यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर प्रशांत नानावरे यांच्याकडे तक्रारीचं निवेदन दिलंय. आचारसंहितेचं भाजप आणि मुख्यमंत्र्यांकडून भंग होत असल्याची तक्रार या दोन्ही पक्षांकडून करण्यात आली आहे. ऑडिओ क्लिप व्यतिरिक्त जिल्ह्याबाहेरच नेते कार्यकर्ते मतदारसंघामध्ये दाखल झालेत. पैसे वाटप प्रकरणामध्ये कारवाई, अजूनही प्रचार सुरू आणि मुख्यमंत्र्यांनी जाहीर सभांमध्ये घोषणांची योजनांची घोषणा करणं याबाबत देखील यात तक्रार नोंदवण्यात आली आहे.
आहे हे मात्र यातनं अधोरेखित होणार आहे. आणि आजही समाजातल्या गरीब माणसामध्ये, मध्यमवर्गीयामध्ये मोदीजींबद्दल प्रचंड सहानुभूती आणि आकर्षण आहे.
मुख्यमंत्र्यांची ऑडिओ क्लिप सध्या जोरदार गाजते आहे. या वसईच्या पोटनिवडणुकीतला कळीचा मुद्दा या ही क्लिप बनताना गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिला.
या देशाला जर कोणी पुढे नेऊ शकतं तर ते मोदीजीच नेऊ शकतात, ही मानसिकता आजही लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात आहे.
सुरुवातीला शिवसेनेनं मुख्यमंत्र्यांची ही ऑडिओ क्लिप जारी केली आणि त्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी ओरिजिनल क्लिप जारी केली.
या मानसिकतेचा विचार करून आपण लोकांपर्यंत पोहोचण्याची आवश्यकता आहे.
मात्र त्यानंतर आता हा सगळा प्रकार आचारसंहितेचा भंग असल्याची तक्रार करण्यात आलेली आहे.
मी तुम्हाला या निमित्ताने एवढीच विनंती करतो आहे की एक प्रचंड मोठी लढाई आता आपल्याला लढायची.
तसं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात आलं आहे.
खऱ्या अर्थानं आचारसंहितेचं पालन करण्याची मुख्य जबाबदारी आणि आदर्श घालून देण्याची जबाबदारी माननीय मुख्यमंत्र्यांची स्वतःची असते, ते राज्याचे प्रमुख आहेत. परंतु त्यांच्याकडनंच अशा तऱ्हेचं वर्तन होत असेल तर ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि काय संदेश या महाराष्ट्र जनतेने त्याच्याकडनं घ्यावा हा मूळ मुद्दा त्या ठिकाणी निश्चित होता. आणि आताच्या परिस्थितीमध्ये ज्या तऱ्हेनं त्यांचे ते ऑडिओ क्लिप आले आहेत, म्हणजे मुख्यमंत्र्यांनी जे स्पष्टीकरण दिलं की आम्ही ही क्लिप दिली होती, माझं हे संभाषण होतं, दोन्ही क्लिप आम्ही त्या ठिकाणी माननीय निवडणूक आयोग आयोगाच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये जी भाषा वापरली गेली आहे ती अतिशय दुर्दैवी आहे. एकंदरच तुम्ही ज्या वेळेला असं म्हणता की साम दाम दंड भेद, आम्ही प्रश्न विचारला आहे त्यांना निवडणूक आयोगाला की ह्याच्यामधनं माहिती घेण्यात यावी की किती दाम दिले गेलेले आहेत आणि किती लोकांना दंड दिलेला आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.